तर चौदा वर्षे वनवासाच्या काळामध्ये श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामाता याच ठिकाणी शरभंग ऋषींना भेट देण्यासाठी आले होते. शरभंग ऋषींना चर्मरोग झाला असल्याने तो बरा करण्यासाठी श्रीरामांनी आपल्या दिव्य बाणाच्या साह्याने याच ठिकाणी गरम पाण्याचा झरा निर्माण केला. मंडळी, हा जो गरम पाण्याचा झरा मी तुम्हाला सांगितला हा या रामकुंडामध्ये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पावसाळ्याचे दिवस, हिवाळ्याचे काही दिवस या दिवसांमध्ये या रामकुंडातून पाणी वर येते. थोडक्यात बोलायचं काय तर हा एक प्रकारचा जिवंत झरा आहे. यातून पाणी वर येते आणि यातून वर आलेलं पाणी, ह्या पाण्यामध्ये जो कोणी व्यक्ती अंघोळ करेल त्या माणसाला आयुष्यभरात परत कधीच चर्मरोग होणार नाही, याची पूर्णतः खात्री आपल्याला श्रीरामांकडनं मिळालेली आहे.